नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान पाच ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि म्हणूनच आजचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी आजच्या दिवशी शपथ घेतली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा वीर हुतात्म्यांचे स्मरण या दिवशी केले जाते. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. विविध कार्यक्रमांचे, उपक्रमांचे आयोजन करून महाराष्ट्रातील लोक त्यामध्ये मोठ्या आनंदाने व उत्साहाने सहभागी होतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.